नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या येणाऱ्या भागात खूपच मोठा ट्विस्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अनुष्काने भाड्याचे गुंड बोलवून पारूच्या तोंडावर लिक्विड तर फेकलेलं आहे. आता पारू घरात आल्यानंतर ती त्याचा खूप मोठा इश्यू करते. पारू ही झालेल्या प्रकाराने खूप घाबरलेली असते. हे सगळं पाहून अनुष्का अहिल्याला सांगू लागते, तुम्ही बघताय ना पारूला ती कंपनीची ब्रँड ॲम्बॅसिडर असलेल्याचा किती त्रास होतोय, बिचारी किती रडतीये. मला ना तुम्हाला एक रिक्वेस्ट करायची आहे, म्हणजे मी फक्त पारूचाच विचार केला यात. मला असं वाटतंय की आपण प्लीज तिला या जबाबदारीतून मुक्त करूयात का? आता तिच्या तोंडून हे वाक्य ऐकल्यानंतर तिथं सगळे असणारे शॉकच होतात. प्रिया आणि प्रीतम तर तिच्याकडे पाहतच राहतात. अहिल्याही हिचं बोलणं मनावर घेते. ती या गोष्टीचा खूप विचार करते. पारूकडं बघूनही तिला दया आलेली असते. आता अहिल्या या गोष्टीचा खूप मोठा निर्णय घेते. पारूला सावित्री आत्या तोंड धुण्यासाठी किचनमध्ये घेऊन गेलेले असतात. अहिल्या परत एकदा पारूला बोलवून घेते. सावित्री आत्या पारूला घेऊन येतात तेव्हा अहिल्या सगळ्यांसमोर तिचा निर्णय सांगताना म्हणते, मी आज एक मोठा निर्णय घेतलाय पारू. मी तुला आपल्या कंपनीच्या ब्रँड ॲम्बॅसिडर या पदावरून मुक्त करते. आता तुला आमच्या कंपनीमुळे कोणताही त्रास सहन करावा लागणार नाही. हे ऐकल्यानंतर पारूला खूप मोठा धक्का बसतो. ती अहिल्याना म्हणू लागते की मला आपल्या कंपनीमुळे कोणताही त्रास होत नाही आहे, तुम्ही असा तडकाफडकी निर्णय नका घेऊ. ती तिच्याकडं गयावया करू लागते. पण अनुष्काच्या भोळ्या बाबड्या चेहऱ्याने आणि तिने केलेल्या प्लॅनिंगमुळे अहिल्याच्या मनावर खूप मोठा परिणाम झालेला असतो. त्यामुळे ती पारूचं काहीही ऐकून घेत नाही आणि त्यानंतर अजून एक ती मोठी एक अनाऊन्समेंट करते. ती सांगते, पारूनंतर आपल्या कंपनीची ब्रँड ॲम्बॅसिडर असणार आहे अनुष्का. इथून पुढचं ब्रँड ॲम्बॅसिडरचं काम अनुष्का बघेल. हे ऐकून तर घरचे अजून एकदा शॉक होतात. त्यांना मोठा धक्का बसलेला असतो की पारूची जागा आता अनुष्का घेणार. आणि घरच्या सगळ्यांचं तर सोडा, स्वतः अनुष्कालाही हे ऐकून खूप मोठं सरप्राईज मिळालेलं असतं. आता विषय राहिलेला असतो फक्त आदित्यचा. आदित्य या गोष्टीवर कसा रिॲक्ट होईल, अनुष्कानं याचंही प्लॅन केलेलं असतं. आता या गोष्टीनंतर अनुष्का बाहेर पडल्या पडल्या आदित्यला कॅचअप करण्यासाठी त्याला कॉल लावते आणि खूपच सोज्वळ चेहरा करून आणि भोळ्या बाबड्या आवाजात म्हणू लागते, अरे आदित्य, पारूने ना आपल्या कंपनीचं ब्रँड अँबॅसिडर पद आहे ना स्वतःहून नाकारलंय बघ. अरे घरातले सगळे तिला समजवण्याचा प्रयत्न करत होते की पारू, अशा गोष्टी होत राहतात, परत नाहीत होणार अशा गोष्टी. पण पारू काय ऐकायलाच तयार नव्हती. अरे अहिल्या मॅडमनी तर ना किती रिक्वेस्ट केली तिच्यासमोर, पण पारू अरे ती हट्टालाच पेटली होती. अरे तिने सगळ्यांच्या समोर नकार दिला आणि सरळ सांगत होती मला ब्रँड अँबॅसिडर पद नको आहे, नको आहे म्हणून. हे ऐकून आदित्य खूप नाराज होतो. त्याला कळायचेच बंद होते की पारू अशी कशी वागू शकते, असा कसा मोठा निर्णय ती मला न विचारता घेऊ शकते, याबद्दल ती मला काय बोललीसुद्धा नाही आहे. इकडे पारू आणि सावित्री आत्या किचनमध्ये येतात. झालेला सगळा प्रकार सावित्री आत्यांना अजिबात पटलेला नसतो. पारूच्या बाबतीत काहीतरी चुकीचं घडते हे त्यांना दिसत असतं आणि कळतही असतं. आता त्या पारूला विचारू लागतात, खरं सांग पारू, तुला त्या ब्रँड अँबॅसिडर पदावरून काढण्यात आलंय. मला माहिती आहे हा कुणाचा तरी प्लॅन आहे. पारू मला खरं खरं सांग, यात काहीतरी गफलत आहे ना? आता पारू त्यांना सांगणारच असते की सत्य काय आहे ते. तर प्रेक्षक हो, आपल्या सिरियलमध्ये एवढा मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता पारू सत्य सावित्री आत्यांना सांगेल का? खोट्याचा पर्दाफाश होईल का? तुम्हाला काय वाटतं, पारूचं ब्रँड अँबॅसिडर पद टिकून राहील की खरंच ते अनुष्काला मिळेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून कळवा आणि पुढच्या न्यू अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.